नियम न पाहता शेतकरी, शेतमजूर आणि नागरिकांसाठी मदत करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मराठवाड्यात गेल्या आठ दिवसापासून होणाऱ्या पावसामुळे हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. अतिवृष्टीमुळे पिकं आणि शेतजमीन वाहून गेल्यानं बळीराजा हवालदिल झाला आहे. शेतकऱ्यांकडून आता ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात येत आहे. अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान पाहता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच मंत्री, पालकमंत्री हे शेतकऱ्यांच्या बांधावर पाहणीसाठी पोहोचले आहेत. तर शेतकऱ्यांना मदत करताना अधिकचे निकष लावणार नाही आणि दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत देण्यात येणार आहे, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. सोलापुरातील माढा तालुक्यात नुकसानीची पाहणी करत असताना शेतकऱ्यांसमोर मुख्यमंत्र्यांनी हे आश्वासन दिलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, काल मंगळवारी तेवीस सप्टेंबर रोजी आम्ही जवळपास दोन हजार कोटी रिलीज केले आहेत. शेतकऱ्यांना मदत करणारच आहोत, पण त्यासोबत ज्यांच्या घरांचे नुकसान झालेले आहे, अन्नधान्याचे नुकसान झाले आहे, त्यांनाही आम्ही मदत करणार आहोत. शासनाने हा निर्णय केलेला आहे की कुठलेही अधिकचे निकष न लावता आवश्यकतेनुसार निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे. नियमांवर बोट न ठेवता नागरिकांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना मदत होईल अशा पद्धतीने मदत करण्याचे निर्देश दिले आहेत, अशी माहितीही यावेळी फडणवीस यांनी दिली. आपत्ती सुरू असताना पैसा रिलीज करणे सुरू केले आहे. दिवाळीपूर्वी आम्ही सर्वांना मदत करणार आहोत. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत आहे. त्यावर फडणवीस म्हणाले की, ओला दुष्काळ बोली भाषेतील टर्म आहे. पावसामुळे जे नुकसान झालंय त्या सर्वांची नुकसान भरपाई, टंचाई स्थित शेतकऱ्यांना ज्या सवलती दिल्या जातात त्या सर्व सवलती देण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे, असेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पहिल्यांदा तातडीचा मदत हा विषय महत्त्वाचा आहे, ती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहोत. केंद्र सरकार ही मदत करणार आहे. एन डी आर एफला काही ॲडव्हान्स पैसे दिलेले असतात, ते खर्च करण्यास सुरुवात केली आहे. काल मंत्रिमंडळाची बैठक झाली, जो काही निधी लागेल तो देण्याचं आश्वासन मंत्रिमंडळानं दिलेलं आहे, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माढ्याच्या पूरग्रस्त पाहणीवेळी सांगितलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सिद्धेश्वर कसबे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
की एकूणच आपण पाहतो की या सर्व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जे पाणी आहे ते पुराचं घुसलं, अनेक लोकांना एअरलिफ्ट करावं लागलं. त्यामुळे आपण पाहतो की या ठिकाणी मुख्यमंत्री आलेले आहेत. ते मुख्यमंत्री सुरुवातीला आपण पाहतो की निमगाव या ठिकाणी जातील आणि त्याच्यानंतर दारफळ या ठिकाणी जातील. दारफळ या परिसरात आपण पाहतोय की जवळपास अनेक लोकांना या ठिकाणी एअरलिफ्ट करण्यात आलेलं होतं. एकूणच आपण पाहतो ही दृश्य थेट आपण बघू शकतो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत, त्याची ही दृश्य आपण बघतोय. एकूणच आपण पाहतोय की अशा परिस्थितीत कशा प्रकारे मदतीची जी गोष्ट आहे ती मुख्यमंत्र्यांकडून केली जाईल, कशा प्रकारचं आश्वासन दिलं जाईल याकडे सर्वांचं लक्ष आहे. पण एकूणच आपण पाहतो की सध्याच्या घडीला या माढ्याच्या हेलिपॅडवर खासदार रणजित मोहिते पाटील आहेत, त्याचबरोबर मोहिते पाटील आणि त्याचबरोबर सत्ताधारी नेते देखील या ठिकाणी आलेले आहेत. एकूणच आपण पाहतो की गोरे देखील पालकमंत्री या ठिकाणी आलेले आहेत. एकूणच आपण पाहतो की आज पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी करतील आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री लातूरकडे जातील. पण एकूणच आजच्या या दौऱ्यामध्ये मुख्यमंत्री कशा प्रकारचं आश्वासन देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सध्या आपण पाहतो की अधिकाऱ्यांकडून माहिती मुख्यमंत्री घेताना दिसत आहेत.
दोन लाख बारा हजार
त्याचबरोबर एकूण परिस्थितीची पूर संपूर्ण माहिती या ठिकाणी देताना दिसत आहेत.
दाटफळमध्ये आम्ही दाटफळ दाटफळमध्ये सर आता काल आम्ही एनडीआरएफ आता पण हेलिकॉप्टर एनडीआरएफ त्यांना
शिवाजी लाईनला आल्यानंतर आपण पाहतो की हेलिपॅडवर पहिल्यांदा अधिकाऱ्यांकडून इत्यंभूत माहिती, लोकप्रतिनिधींच्याकडून इत्यंभूत माहिती घेण्याचा प्रयत्न करतात. त्याचीच ही थेट दृश्य आपण पाहतोय माढा हेलिपॅडवरची आहे.
काल पूर्ण ते एनडीआरएफ काल आर्मीला आम्ही ते आर्मीला आम्ही डेंजर आहे, आता ते लोक काल रात्री आता ते लोक काढले, त्यांना सुरू केले.
अवघ्या काही वेळेतच मुख्यमंत्री आपण पाहतो निमगाव या ठिकाणी जातील आणि त्याच्यानंतर त्या त्या ठिकाणची
हे सुलतानपूर आणि दाटफळ हे मोस्ट हे होतं.
एकूणच आपण पाहतो अपेक्षा कारण आपण पाहतो की आव्हाळ पाणी
बाकी तांदूळवाडी आणि परवा रात्री आम्ही सगळे वाकावमध्ये सर एकोणसाठ लोकांना आम्ही काढलं होतं एनडीआरएफने. आता पुन्हा ते गेले आहेत आणि आता त्यांना हे सगळं
शेतीच्या संपर्क.
बाकी उंदरगाव हो गेलो होतो. केवळमध्ये एक माणूस काल अडकला होता, त्यांना आपण आपलं आपला सर जे मेसेज आला होता की मोहोळसाठी आष्टी कुठे आहे, ते सर घाटणी बॅरेज आहे, ते भोगावती आणि इथे पण थोडा हे होतं. आज सकाळी दोन तीन लोकांना. आता बाकीचे शिवणीमध्ये काल एकशे दोन लोकांना काढला, तर वीस लोकांना आज गेले त्यांनी आणि बाकीचे खाली तेवढं हे नाही, भोगावमध्ये वीस लोक
दृश्य आपण माढा हेलिपॅडवर
कारण माढामध्ये ते कसं जुने निमगाव, जुन्या निमगाव ते तरडगाव, बिटरगाव आणि चांगोबामध्ये काल एक बोटी आणि बोटीने आम्ही काढलो काल रात्री. आता पण सुलतानपूरचे लोक आपण काढत आहोत. वाकाव कसं जास्त लोक इव्हॅक्युएशन शेल्टरमध्ये सर अराउंड पाच हजार लोक, उनका टँकर पाणी वो सब हमने और या गावात पण चारशे लोक आहेत. आता हे संपल्यानंतर आता शेल्टरवर आम्ही भरलो आणि त्यानंतर पंचनामा आणि ग्राम आता शेल्टरमध्ये सगळे व्यवस्था संपल्यानंतर गावची टीम आणि त्यानंतर पण इव्हॅक्युएशन.
सर, थोडं साईड, थोडं सरका.
चला. काय एकंदरीत स्थिती आहे?
चला साईड, ते साईडला चला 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 चला.